हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Globe. ग्लोबचा मराठीत अर्थ गोलाकार वस्तू, पृथ्वीचा गोल, पृथ्वी, वसुंधरा, पृथ्वीची प्रतिकृती, विजेचा बल्ब किंवा चेंडूसारखी कोणतीही वर्तुळाकार वस्तू होत आहे. ग्लोबला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We use a globe in our geography class. दुसरा वाक्य आहे, We export our goods all over the globe. तिसरा वाक्य आहे, His greatest ambition is to sail around the globe. चौथा वाक्य आहे, The earth is a globe.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.